श्रीकांत शिंदे यांच्या मेव्हण्याला तिकीट दिलं तर पराभव नक्कीच, रामदासभाईंचा थेट मुख्यमंत्र्यांना इशारा. शिवसेनेत काय घडतंय? कोकणातील विधानसभा मतदारसंघातील जागावाटपावरून महायुतीतच भांडणं लागली आहेत. यावेळी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटातच रामदास कदम यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर गुहागरच्या उमेदवारीवरून जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चिरंजीवाने एका नातेवाईकाला गुहागरमध्ये उमेदवारी म्हणून दिला तर शिवसेना हे सहन करणार नाही, तर त्याला पराभवाचा सामना करावा लागेल हे सांगण्यासाठी कुणा जोशी नावाच्या ज्योतिषाची गरज नाही, असा इशारा शिवसेना शिंदे गटातील रत्नागिरीतील नेते रामदास कदम यांनी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचा मेव्हणा विपुल कदम यांना गुहागर येथून उमेदवारी मिळण्याची चर्चा असून त्याला आता शिवसेनेतूनच गुहागर विधानसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांचे मेव्हणे विपुल कदम यांना तिकीट देणार असल्याचे म्हटले जात आहे. यावर शिवसेनेचे खेड येथील आमदार रामदास कदम यांनी परखड प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जवळचा नातेवाईक म्हणून विपुल कदम यांना सीट देऊन एकनाथ शिंदे शिवसेनेत नवीन प्रथा सुरू करणार असतील तर शिवसैनिकांना ती रुचेल असं वाटत नाही. अचानक बाहेरचा उमेदवार दिला तर येथे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवरच अन्याय केल्यासारखे होईल, असेही रामदास कदम यांनी म्हटले.